अठरा बारा दोन हजार चोवीसचे बाजारभाव गवार चाळीस ते ऐंशी रुपये भेंडी तीस ते साठ रुपये टोमॅटो दहा ते वीस रुपये वाटाणा पन्नास ते पंच्याहत्तर रुपये घेवडा पंधरा ते पस्तीस रुपये दोडका तीस ते पन्नास रुपये मिरची पंधरा ते तीस रुपये भोपळा दहा ते वीस रुपये काकडी पंधरा ते तीस रुपये हिरवी काकड़ी पंद्रह तीस रुपये फाफड़ा पंद्रह तीस रुपये कारले वीसते चालीस रुपये डांगर आठते पंद्रह रुपये फ्लावर पांचते दा रुपये कोबी दहाँ से सोलह रुपये वांगी पंद्रह तीस रुपये ढोबली वीसते चालीस रुपये तोंडली वीसते चालीस रुपये शेवगा ऐंशे दीडे रुपये चवळीची शेंग दहा ते तीस रुपये घोसाळी दहा ते पंचवीस रुपये कोथिंबीर दोन ते आठ रुपये जोडी मेथी दोन ते सहा रुपये जोडी शेपू दोन ते सात रुपये जोडी पुदिना दोन ते पाच रुपये जोडी बीन्स तीस ते पन्नास रुपये बहिमुख शेंग पन्नास ते पंच्याहत्तर रुपये गाजर दहा ते पंचवीस रुपये बीट पंधरा ते तीस रुपये डेंसे दहा ते वीस रुपये आले पंधरा ते तीस रुपये भरीत वांगे पंधरा ते पंचवीस रुपये जळगाव वांगे पंधरा ते पंचवीस रुपये पालक दोन ते पाच रुपये जोडी कांदापात पाच ते बारा रुपये जोडी स्वीटकॉन दहा ते सोळा रुपये कलिंगड पाच ते दहा रुपये खरबूज पंधरा ते बत्तीस रुपये धन्यवाद शेतकरी मित्रांनो लाईक शेअर सब्सक्राइब करा तसेच ही लिंक इतर शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवून त्यांची मदत करा